नमस्कार मित्रांनो, गेल्या 10 ते 11 दिवसापासून प्रत्येक घराघरात आणि गावाच्या गल्लीमध्ये प्रत्येक मंडळामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालं. न्यू सम्राट गणेश मंडळाचा राजा लाडका गणराया आज आम्ही निरोप देत आहोत. गेल्या 11 दिवस मनोभावा सेवा, 2 वेळा आरती अशा विविध कार्यक्रम, गणरायाची सेवा आणि आज करमाड पोलीस स्टेशनचे PI Pratapji Navghare साहेब यांनी सांगितलं होतं की जो गणपती बाप्पाचं लवकरात लवकर विसर्जन करेल जे मंडळ, त्याचं नक्कीच आपण हे करू. तर त्याच पद्धतीने म्हणजे आज आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. तर हे आमच्या न्यू सम्राट गणेश मंडळाचे लहान थोर बालगोपाळ गणेश मंडळ आज मोठ्या उत्सवात गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी इथे आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत की लवकरच आम्ही निरोप देण्याचा प्रयत्न करतोय. लाडक्या गणरायाचं विसर्जन करण्यासाठी प्रत्येकजण सज्ज झालेला आहे. हो, तसं चालू. तर आज या ठिकाणी लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी सर्व आलेले आणि सर्वांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे गणराया पुढच्या वर्षी लवकर ये आणि सर्वांना सुख समृद्धी आणि पाणी पाऊस चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि या कष्टकरी शेतकऱ्याचं राज्य येऊ दे. आणि आज आपण या ठिकाणी बघा, गणरायाला निरोप देण्यासाठी सर्वच आहे.
गणपती बाप्पा!
जो गणपती बाप्पा आहे न्यू सम्राट गणेश मंडळ लाडसावंगीचा. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती चालले गावाला,
चैन पडेना जीवाला.
1 2 3.